वाशिम जिल्ह्यामधील कारंजा इथे रुग्णालयामध्ये पैशांच्या अभावी एका गरोदर महिलेला दाखल करून न घेतल्यामुळे या महिलेची रस्त्यावरच प्रसूती झाली आहे. दरम्यान जागरूक नागरिकांनी आडोसा करून ही प्रसूती करून घेतली आहे. दरम्यान सर्वधर्म आपत्कालीन संस्था प्रमुख श्याम सवाई आणि त्यांच्या चमूनं आई आणि बाळाला उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलंय. दरम्यान या उपजिल्हा रुग्णालयाचा अधिकारी आणि कर्मचारी दारूचा अड्डा समजून वापर करतायत, ही बाब आता समोर आली आहे. त्यामुळे तात्काळ यावरती कारवाई करण्याची गरज आहे, असं मत सामाजिक कार्यकर्ते मुन्नीवार यांनी व्यक्त केलं आहे. 28 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास श्याम तयाडे यांचा सर्वधर्म आपत्कालीन संस्था प्रमुख श्याम सवाई यांना फोन आला की प्रभात टॉकीजवळ भाटी यांच्या घरासमोर महिलेची प्रसूती रोडवरती झाली आहे. दरम्यान यावेळी स्थानिक रेखा रमेश जाधव, तेजपाल सिंग भाटिया, सतीश मुंदे आणि परिसरामधील कर्तव्य जागृत नागरिकांनी रोडवरती कपड्यांचा आडोसा करून या महिलेची प्रसूती पार पाडली आहे. आणि लगेच श्याम सवाई आणि चमूनं आई आणि बाळास कारंजा उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलाय. सदर महिला आणि बाळ दोघेही आता सुखरूप आहेत. हे परिवार परिसरामधील रुग्णालयामध्ये गेलं होतं, पण त्यांच्याकडे आर्थिक अडचण म्हणजे पैशांची चणचण होती, त्यामुळे दवाखान्यामध्ये त्यांना दाखल करून घेतलं नाही. एवढंच नाही तर रोडवरती प्रसूती झाल्यानंतर जवळ असलेल्या महिला रुग्णालयामधनं मदतीचा प्रतिसाद देखील देण्यात आला नाहीये, हे खेदजनक आहे. तर दुसरीकडे भला मोठा दवाखाना, नाव उपजिल्हा रुग्णालय, परंतु या ठिकाणी उपचार सुरू नसून इथे दारूचा अड्डा सुरू आहे. मात्र सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे रुग्णालयाचे हस्तांतरण सुद्धा अद्यापपर्यंत थांबलं आहे, हे विशेष आहे. कारंजा उपजिल्हा रुग्णालय उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये असतानाच रुग्णालयामध्ये अवैध निवासाची सोय करून अधिकारी वा कर्मचारी परिसरामध्ये घाण करून दारूचा अड्डा समजून या परिसराचा वापर करतायत आणि इथे अस्वच्छता करतायत. या ठिकाणी या प्रकाराला वेळीच आळा घालून प्रतिबंधात्मक कारवाई करावी असं मत सामाजिक कार्यकर्ते चांद मुन्नीवाले यांनी व्यक्त केलंय.
वेळेस त्यांना दारूच्या शिश्या आणि कचरा काडी अशी घाणीचा खच भरलेला दिसला. त्यावेळेस त्यांनी त्या जिल्हा रुग्णालयातल्या अधीक्षकाला विचारणा केली.
ते म्हणते अंडरटेकिंग
विचारणा केल्यानंतर त्यांनी त्यांना अशा प्रकारचं उत्तर दिलं की आमच्या या जिल्हा रुग्णालय आमच्या अंडरटेकिंगमध्ये सध्या आलं नाही, त्यामुळं हा सगळा प्रकार इथं होऊन राहिला, याला जबाबदार आम्ही नाही. त्यांनी एक प्रकारची जबाबदारी आपल्या.
कचरा और उड़वा उड़वी के उत्तर देना, वहाँ अधिकारी नहीं भाई, बाहर के लोगों ने दारू की बोतल फेंके होंगे, वहाँ कर्मचारी व इतर सब लोगों ने उस पर ख्याल देना चाहिए। हमारा यही निवेदन है। प्रगत कारंजा मित्र मंडल पीडीपी के तालुका अध्यक्ष विलास राउत, ये हमने सब मिलके पाई नहीं करी। अगर उस पर बिल्डिंग का उद्घाटन हो जाता तो गांव के पेशेंटों को इनको सुविधा मिलना चालू हो जाती थी। हमारी यही मांगनी है बस।
प्रकाश आडे, C 24 तास, वाशिम.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.